पंढरपूर या ठिकाणी महादेव वाघमारे यांची जी न्यायालयीन कोठडीमध्ये मृत्यू झाला, त्या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आहे?
खरं पाहायला गेलं तर जय भीम पिक्चर जो निघाला होता, त्या जय भीम पिक्चरमध्ये ज्या पद्धतीनं एका व्यक्तीला न्यायालयीन कोठडीमध्ये कशा प्रकारचा त्याच्यावरती अन्याय झाला, त्याच प्रकारचा अन्याय या ठिकाणी महादेव वाघमारे यांच्याबद्दल झाल्याचं या ठिकाणी सर्वांना समजलेलं आहे. हे घटना अतिशय निंदनीय आहे आणि या घटनेचा निषेध मी सर्वप्रथम करतो. आणि ह्या घटनेची पार्श्वभूमी लक्षात घेतल्यानंतर, माहिती घेतल्यानंतर असं समजलं की त्यांना काही पोलिसांनी सुद्धा त्रास देण्याचं काम केलं आणि त्यांच्या शेजारी राहत असलेल्या लोकांबरोबर किरकोळ कारणावरून झालेले हे भांडण होतं आणि त्या भांडणामध्ये ते कुठेही सहभागी नसताना त्यांना 6 रुपये करण्यात आलं. म्हणजे कायद्याचा सदुपयोग आणि दुरुपयोग कशा प्रकारचा केला जातो हे उत्तम उदाहरण म्हणजे महादेव वाघमारे यांचा झालेला मृत्यू. आणि ते मृत्यू होत असताना त्यांना न्यायालयीन कोठडीमध्ये त्रास होत असल्याचं त्या ठिकाणच्या उपकारागृहातील संबंधित अधिकारी असतील, पोलीस कर्मचारी असतील, या सर्वांना ज्ञात होतं. परंतु त्यांच्यावरती उपचार करणं फार गरजेचं असताना त्यांना टाळाटाळ केली म्हणून त्यांचा त्या ठिकाणी न्यायालयीन कोठडीमध्ये मृत्यू झालेला आहे. त्या पार्श्वभूमीची चौकशी करावी म्हणून आम्ही कोल्हापूर विशेष महानिरीक्षक यांना आमच्या महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या माध्यमातून निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं की तात्काळ यावरती कारवाई जर झाली नाही तर 22 तारखेला जानेवारीला मंत्रालयावरती भव्य असा मोर्चा काढण्यात येईल असा आम्ही इशारा दिला होता. आणि त्याच माध्यमातून काल सोलापूरचे SP sir Deshpande साहेब यांनी 8 लोकांवरती त्या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला आहे आणि न्यायालयीन कोठडीमध्ये मृत्यू झाल्यामुळं न्यायालयीन चौकशी त्या ठिकाणी सुरू झालेली आहे. त्यामुळं या ठिकाणी असा होणारा अन्याय भविष्यामध्ये कुठेही होता कामा नये अशी आमची भावना आहे. परंतु पोलीस प्रशासन जर कोणाच्या नाहक दबावाला बळी पडून एखाद्या खोट्या व्यक्तीला जर गुन्ह्यामध्ये अडकवत असेल तर ही निंदनीय गोष्ट आहे. त्यामुळं हे सर्व प्रकरण आम्ही पाहत असताना रात्री 11 वाजता आम्ही काशागाव या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी त्या मृत महादेव वाघमारे यांच्या कुटुंबाची भेट घेतली. त्यावेळेस आमच्या समेत पंढरपूरचे नगरसेवक नागेश यादव, कृष्णा वाघमारे तसेच अमोल खिलारे हे बरेच समाज बांधव त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यांना जोपर्यंत मदत हवी आहे तोपर्यंत मदत करण्याचा शब्द आम्ही या ठिकाणी समाजाचे घटक म्हणून त्या ठिकाणी दिलेला आहे. यापुढे निश्चितपणे न्यायालयाच्या चौकशीमध्ये दोषी आढळलेल्या पोलिसांवरती तात्काळ कारवाई करण्याची आम्हीही मागणी केलेली आहे.
ओके, धन्यवाद.